आज आम्ही आलो आहोत पुणे शहरातील एक महत्त्वाच्या धार्मिक ठिकाणी, म्हणजेच पुणे शहराचे ग्रामदैवत या गणपतीला पुण्याचा पहिला मानाचा गणपती म्हणून ओळखलं जातं. शहाजीराजे भोसले यांच्या पत्नी जिजाबाई माता यांनी या मंदिराची स्थापना केली असं म्हणले जाते. शिवाजी महाराजांनी देखील या मंदिराला भेट दिली होती आणि यामुळे या मंदिराला ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. आज त्या गणपतीचीच म्हणजे कसबा गणपतीचं दर्शन, त्याबद्दलचा इतिहास या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? तर मनीषा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस निरोगी आणि आनंदी जावो आणि त्यासोबत तुमची आणि तुमची जी काही स्वप्ने आहेत ती लवकरात लवकर पूर्ण हो अशी गणपती बाप्पा चरणी मी प्रार्थना करते. आणि त्याचसोबत मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. चला तर मग आता व्हिडिओच्या माध्यमातून आपण गणपती बाप्पाचा इतिहास जाणून घेऊया. त्याच्या अगोदर तुम्ही इथे बघू शकता मंदिराची रचना. कसबा गणपती मंदिराची रचना साधी असली तरी त्याला एक वेगळेच ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व आहे. कसबा गणपती हा पुण्यातील पहिला मानाचा गणपती आहे, ज्याला पुण्याचे ग्रामदैवत असे मानले जाते, म्हणजेच आपले कसबा गणपती Bappa. तर आता आपण पाहूया गणपती बाप्पाची स्थापना कधी झाली. या गणपती बाप्पाची स्थापना सोळाशे तीसमध्ये झाली आहे असे सांगितले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या गणपतीला विशेष महत्त्व होते, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण लाल महालात गेले, जो मंदिराच्या जवळच आहे. आणि यासोबत मंडळी, लहान महालचा संपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या वेळेस तुम्हाला लहान महालचा व्हिडिओ पाहण्यात येईल. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण, जिजाबाईंनी या मंदिराची स्थापना केली आणि शिवाजी महाराजांनी या मंदिराला भेट दिली. कसबा गणपती मंदिराच्या जवळच लाल महाल आहे, जिथे शिवाजी महाराजांचे बालपण गेले, म्हणून या मंदिराला ऐतिहासिक महत्त्वाचे संदर्भ मानले जाते. तर मानाचा गणपती, त्यासोबत याला गणेशोत्सव हे असे म्हणले जाते. गणेशोत्सव दरम्यान कसबा गणपतीला विशेष महत्त्व असते. या काळात शहरातून मिरवणुका निघतात आणि भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येतात. कसबा गणपतीला पुण्यातील मानाचा गणपती म्हणून ओळखले जाते, त्यामुळे या गणपतीला विशेष आदर दिला जातो. तर कसबा गणपती मंदिरातील विशेष गोष्ट म्हणजे कसबा गणपती मंदिराच्या भोवताली असे वेगवेगळ्या प्रकारचे मूर्त्याचे काम करण्यात आले आहे, जे सर्वांना आकर्षित करून घेतात. इथे बघू शकता तुम्ही, सुंदर सुंदर अशा मूर्त्या आपल्याला बाप्पाच्या मंदिरात पाहायला भेटतात. कसबा गणपतीचे महत्त्व. पुण्यातील गणेशोत्सवमध्ये कसबा गणपतीला मानाचे स्थान आहे. हा गणपती पुण्यातील लोकांचे श्रद्धास्थान आहे. या गणपतीला ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या खूपच महत्त्व आहे. कर्नाटकातील इंडी येथून आलेल्या ब्राह्मणाच्या आठ कुटुंबियापैकी ठक्कार नावाच्या कुटुंबियाने कसबा गणपतीची स्थापना केली.
जिजाबाईंनी म्हणजे शिवाजी महाराजांच्या आई यांनी देऊळ बांधले. हा गणपती एका दगडी गाभाऱ्यात असून तांदळाच्या स्वरूपात आहे. मंदिरात लाकडाची सभामंडप असून उजव्या बाजूस ओवऱ्या आहेत. अठराव्या शतकानंतर पेठेची विशेष वाढ झाली. राजमाता जिजाबाई आणि गणेश भक्त ठकार यांना झालेल्या दृष्टानंतर जमिनीतून खणल्यावर ही मूर्ती सापडली. या मूर्तीला शेंदूर लेपन केला जातो. तांदळा मूर्ती. कसबा गणपतीची मूर्ती तांदळा स्वरूपात आहे, म्हणजे हातपाय नसलेली मुखवट्यासारखी मूर्ती. ही मूर्ती स्वतः बनवलेली असे म्हटले जाते आणि मुळातच तांदळाच्या दाण्याएवढी होती, परंतु आता त्याला लाल चंदनाच्या थरामुळे ती मोठी झालेली आहे. असे म्हटले जाते की शिवाजी महाराज आपल्या प्रत्येक स्वारीपूर्वी या गणपतीचे दर्शन घेत असे, म्हणूनच या गणपतीला जयती गणपती असे म्हटले जाते. तर मंडळी, आजचा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. तोपर्यंत काळजी घ्या, भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.